मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत विजयी झालेल्या भाजपा, काँग्रेस आणि MIM पक्षाच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवकांचा गोडसे परिवाराच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला. हा सोहळा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील कैलास गोडसे यांच्या संपर्क कार्यालयात दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी उत्साहात पार पडला. मुदखेड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष बालाजी गोडसे, कैलास गोडसे व युवा उद्योजक सुमित गोडसे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व लोकप्रतिनिधींचा शाल आणि पुष्पहार देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या मान्यवरांचा झाला सत्कार. कार्यक्रमात नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ विश्रांतीताई कदम यांचे प्रतिनिधी माधव पाटील कदम यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक सुनील शेट्टे, संजय आऊलवार, श्यामचंद्रे, रामसिंग चव्हाण, उपेंद्र देवदे, इम्रान शेठ मच्छीवाले, अविनाश चौंदते आणि यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नगरसेवक प्रतिनिधी नितीन चौंदत्ते, प्रकाश बल्फेवाड, पप्पू सोनटक्के, मुजीब पठाण, संदीप मोडवान, प्रभाकर पांचाळ, माधू चमकुरे, बबलू सेठ किराणावाले, शेख नयूम, खदीरभाई आणि संजय बोकेफोड यांचाही गोडसे परिवाराकडून गौरव करण्यात आला. या स्नेह सोहळ्याला विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले.
मी निवडून आलेल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रतिनिधी व सर्व नगरसेवक यांना गोडसे कुटुंब आणि या शहराच्या वतीनं शुभेच्छा देतो. या छोटेखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष प्रतिनिधी माधवराव कदम, अध्यक्ष म्हणून माधवराव कदम, आमचे जुने सहकारी सुनील शेट्टे, इम्रान शेठ मच्छीवाले, रामसिंग, शामराव चंद्रे, गौसभाई, माधव चमकुरे, नगरसेवक प्रतिनिधी संदीप मोडवान, नईम सेठ, पप्पूजी, संजय अलवार, इकबाल भाई, बबलू भाई, मुजीब भाई, संदीप बोकेफोड, प्रकाश बलफेवाड, उपेंद्र देवदे, बाळू पांचाळ, पप्पू सोनटक्के व आमचे आधारस्तंभ बालाजी गोडसे, आमचे पुतण्या सुमित, बजरंगजी खोडके, संतोषजी, पत्रकार बांधव संजयजी कोलते, धम्मा वनेजी व लतीफभाई, ऋषी चौंते, बबलू सेठ, कदीर नगरसेवक कदीरभाई, नितीन चौंते व सर्वच नगरसेवक बबलू गौसभाई व आमचे सर्व इथे सहकारी बंधूंनो, आपण हा सत्कार यासाठी ठेवला आहे की सर्व पक्षीय आणि एक मित्रमंडळ सर्व पक्षीय ठेवला आहे की यांना एक उत्साह निर्माण व्हावा, सर्व पक्षाचे लोक एका जागी व्हावेत, एका जागी येऊन काम करावेत. या शहरातले उर्वरित काम आहेत, आता तर होत आलेत आणि काही होण्याचे मार्गे आहेत. आता विशेष सूचना करायची आहे की आपली पाणी पुरवठ्याची मोठी योजना आहे, झाल्या निवडणुका झाल्या, सर्व झाल्या, आता आपण एकूण एकाला विसरून जायचं. तुम्हाला एका जागी यासाठी गेले की नगरपालिका तुमचे भांडणं होऊ नये, एक पायंडा म्हणून तुम्हाला नगरपालिका या माध्यमातून केलंय आणि योजना आहेत. एक माझा तुम्ही प्रतिनिधी म्हणून तुम्ही काम केलं आहे. मला काय म्हणायचं आहे की आपण एक सहल काढा, ज्या ज्या नगरपालिका आहेत अशा खंडातली पहिल्या नंबरची जळगाव क नगरपालिका असताना अशा खंडातली पहिली नगरपालिका येते, अशा खंडात नंबर 1 वर क नगरपालिका, अशा काही नगरपालिकेला तुम्ही सहल काढा. आणि जे नवीन नगरसेवक आहेत, जुने नगरसेवक आहेत, आपलं कुठे आपण आतापर्यंत सहल काढलं नाही. मी पाहतो 2002 पासून नगरपालिका पाहत आलो, आपले लपडे आपले तंटे हे सर्व न करता सर्वांना एकोपानं घ्यावं, एक माझी मनाची इच्छा आहे. आणि तुमच्या पाठीशी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत की तुम्ही एक चांगले उपक्रम करावेत. हे काय नाली रोड हे कामं हे चलत राहतात, हे काही रुकणार नाहीत. दलित वस्तीतले कामं आपल्या निधी येत राहते, आपण जात राहतो, आपण जाऊन निधी आणतो. पण आपल्या शहरामध्ये एक मॉडेल करा.
सामाजिक जनसंपर्क कार्यालयात टोटल 21 लोकांचा सत्कार करण्यात आला. यात भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष या नात्याने आमचे 14 नगरसेवक नगराध्यक्षाचा पण सत्कार करण्यात आला. त्याबद्दल आम्ही गोडसे परिवाराचे ऋणी आहेत. अण्णा सदैव तुम्ही आमच्या पाठीमागे राहा, आम्ही तुमच्या पाठीमागे राहू. ही सध्याची जे कौन्सिल आहे ही इथं युवकावर जास्त भर दिलेली आहे. त्यामुळं असे जे अनुचित प्रकार मागल्या 7-8 वर्षामध्ये घडले, भांडणं तंट, काही आमच्या लोकांच्या चुकीमुळे आमचं मागला नगराध्यक्ष पडलं, शहराचे 8 वर्ष वाटोळे झाले आणि आता लोकांच्या सुधारामुळं आमचा नगराध्यक्ष प्लस कौन्सिल आलेले आहे. आम्ही चांगलं काम करू. काँग्रेसचे 4 नगरसेवक आलेले आहेत, MIMचे 2 आलेले आहेत, सगळे समविचाराचे आहेत. 2121 लोक चांगले आहेत. गटतट शहराच्या विकासाबाबतीत कधीच होणार नाही. मी पार्टीचा शहर अध्यक्ष या नात्यानं सांगाल. बाकी विस्तृत माहिती आदरणीय माधवरावजी कदम साहेब हे आपल्याला देतील. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिवाराच्या वतीने आज नवनिर्वाचित नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांचा जो सत्कार आयोजित केला, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या नगरीचे नगराध्यक्षाचे प्रतिनिधी माधवदादा कदम, माजी नगराध्यक्ष सुनील अण्णा शेटे, आमचे मोठे बंधू माजी उपनगराध्यक्ष बालाजी अण्णा गोडसे आणि माझे मार्गदर्शक कैलास अण्णा गोडसे व सर्व नगरसेवक, सर्व प्रतिनिधी आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम गोडसे परिवारांचे आम्ही आभार मानतो की तुम्ही आम्हाला बोलविलात आणि सर्व पक्षीय नगरसेवकांना सामावून घेऊन सर्वांचा सत्कार घेतला, त्याबद्दल मी तुमचा पारिवारिक सदस्य या नात्याने तुमचे अभिनंदन करतो. तसं गोडसे परिवार हे सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतात की त्यांच्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त जसं रक्तदान, डोळ्यांचा पानपोई असे विविध कार्यक्रम राबवितात आणि समाजकारण ते अग्रेसर असतात. मी शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने आणि त्यांच्या बंधू या नात्याने त्यांना एक माझी एक विनंती आहे की समाजकारण करत असताना आता राजकारणामध्ये सक्रिय असलं तर अजून समाजकारण जोराने होतं. तर जसं आपण काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय होता, पूर्ण घडी बसवली होती.
या छोट्या कानी सत्कार कार्यक्रमाचे ज्यांनी नियोजन केले असे आमचे जुने सहकारी बालाजीरावजी गोडसे, कैलासरावजी गोडसे, सुमितरावजी गोडसे आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या नगरपालिकेचे सर्व 20 नगरसेवक, MIMचे असतील, काँग्रेसचे असतील, इतर लतीफ असतील, सर्व आता नाव घ्यायला गेले तर सर्वच आहेत, नावं घेण्यात जास्त वेळ घालणार नाही. बऱ्याच वक्त्यांनी आधी बोलले, ज्याच्या ज्याच्या मताचं जर त्यांना मत व्यक्त केलं आणि येणाऱ्या काळामध्ये मुदखेड शहरी आपल्याला कोण्या पद्धतीने काम करायचंय आणि कसं चालायचंय हे ठरवायचंय. मामा एक मिनिट बसा की. संजू, महत्वाचा विषय असा आहे की येणाऱ्या काळात एक टीम वर्क म्हणून चांगलं करायचं आहे. आम्ही आमच्या नगरसेवकाची सर्वांचं ठरलेलं आहे, वाद विवाद काही असतील आम्ही आमच्या एका रूममध्ये काही करू, पण सार्वजनिक ठिकाणी एकही शब्द कोणी काढणार नाही. एवढी सगळ्याला मॅच्युरिटी आहे, एवढे जण समजदार आहेत, जेणेकरून पक्षाची गनिमा किंवा नगरसेवकाचाच मान सन्मान कुठं कमी होऊ नये याची काळजी घेणारे सर्वजण आहेत. त्याच्यामुळं याची काळजी नाही की वादविवाद केल्यास सर्व इथून काही होणार नाहीत. कसं असते, कोणी कमी बुद्धीचं आणि कमी विचारांना विचार केला, लहान मन केलं तर वादविवाद होतात. सगळ्यांनी सगळ्याचा मोठेपण ठेवला, सगळ्यांनी सगळ्याचा मोठेपण वाढवला आणि सहन केला तर कुठेच वाद होत नाही. पण कोणाला कोणाचा जर मोठेपणा बघावत नाही गेला तर वाद होतात. नाही का व्यक्तिगत गेलता विषय कसा होता, तो विषय व्यक्तिगत रोषावर गेलता. जेव्हा जेव्हा व्यक्तिगत विरोध जाते तेव्हा हे वाद होतात. व्यक्तिगत काय इथं कोणाचं धुऱ्याचं भांडण नाही, कोणाचा व्यक्तिगत वाद नाही, कोणी असतील कोणा आज आम्ही तर टीमवर्क म्हणून आहोत पक्के. राहिले काँग्रेसचे असतील किंवा MIMचे असतील, त्याचं काय असतं, बबलूला आम्ही युवक काँग्रेसमध्ये संधी दिली, मुजीबला तर मी रामचं पद झालेलं फायनल मुजीबला कोणतं राजापाशी भांडणं करून मुजीबचं पद केलं फायनल. ह्या गोष्टी म्हणजे काय जुनेच माणसं आहेत ना आपले सगळे इथं, इथं नवीन कोण आहे इथं, जरी पक्षा जरी असेल तरी टीम म्हणून एक कुटुंब म्हणून आपण इथं आहोत ना. आणि विषय कसा आहे, आता बहुमत आहे, काम तर करायचे, सगळ्याला घेऊन चालायची आमची भूमिका आहे. पण जेव्हा केव्हा एकच सगळ्यात आमचं तत्व आहे, 14 + 1 जणांचं की चव्हाण घराण्यावर कोणी बोलू नये, अशोकराव चव्हाण साहेबाला कोणी अंगावर घेऊ नये. हे जर टाळलं तर 100% आम्ही सोबत आहोत. पण चव्हाण घराण्याविषयी जर कोणी उलटसूट बोललं तर मग आम्ही सर्व 15च्या 15 म्हणून त्याच्या अंगावर पडणार आहे. हे ठरलंच आहे सगळ्याचं, कारण हे तर आम्ही जपणार, कारण जे काही आहोत अशोकराव चव्हाण साहेब, श्रीजयाताई चव्हाण भाभी यांच्यामुळे आपण इथं आलेलो आहोत. त्यांचं मार्गदर्शन, त्यांची भूमिका, त्याच्यामुळे संघटित आहोत. आणि ह्या गोष्टी आपल्या आता चलायच्या आहेत. बाकी गावगाड्याचे संबंध आहेत आपले, कामं असतील कोणतेही 100% घेऊन चालूता आणि एकमेकाला सहकार्य करूता. आता ह्याच्यामध्ये कैलासराव, तुम्ही बालाजीराव जर थोडं जर ऐकलं असतं तर मला वाटतं आधीपासून हे आपलं हे केलं. कैलासराव स्वभाव कसा आहे, मोकळा आहे स्वभाव, पण कसं आहे रागात काय ते काही सांगतात नाही भानगडी अशी. मी जवळ बघितलेलं आहे. आमचे काय दोघं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.